गजबजलेल्या एरियात शांतता आणि प्रायव्हसी पाहिजे, संपूर्ण मजला हा तुमच्यासाठी. 1550 स्क्वेअर फीटचा one floor one flat 3 BHK flat तुमच्यासाठी घेऊन आलो 69,99,000, चेतना नगरसारख्या प्राईम लोकेशनला नाशिक येथे. इथे आपल्याला स्पेशियस असं हॉल, व्हेंटिलेशनसाठी मोठी विंडो, सुंदर अशी POP fall ceiling आपल्याला इथे करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे मोठा मास्टर बेडरूम, अटॅच वेस्टर्न कमोडमध्ये वॉशरूम, त्याला अटॅच रोड फ्रंट बाल्कनी मिळणार आहे with French door, toughen glass. दोघं मास्टर बेडरूमला आपल्या इथे रोड फ्रंट बाल्कनी देण्यात आलेलं आहे with French door, toughen glass. सोबत आपल्याला हा दुसरा बेडरूम असणार आहे वेस्टर्न कमोडसह, त्याला अटॅच असलेली रोड फ्रंट बाल्कनी आपण बघू शकता. स्कूल, कॉलेजेस, सुपर मार्केट सगळं काही हाकेच्या अंतरावर. Table top wash basin, common Indian कमोडमध्ये washroom. हा असणार आहे आपला तिसरा कॉमन बेडरूम. 69,99,000 रुपये ह्या फ्लॅटची किंमत असणार आहे. एल शेपमध्ये ब्लॅक ग्रेनाइट किचन, त्याला अटॅच युटिलिटी एरिया आपण बघू शकता. किचनला अटॅच आपल्याला सेपरेट पूजाघर देखील देण्यात आलेले आहे. खाली दिल्यावर संपर्क करून तुमची विजिट आजच बुक करा.